करून केली. म्हटलं ओके, गरजे झालेले. पण नंतर मी आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की 3 ते 4 महिन्याचा आपल्याला तिथं टँकरने पाणी पुरवठा असतो आणि 3-4 महिन्यानंतरचा जो शेवटचा जो पाण्याचा साठा असतो स्टोरेज टँकमधला, तो हे सूर्यप्रकाश किंवा इतर धूळ घाण जाऊन ती खराब झालेला असतो. त्यामुळे मग आम्ही रिक्वेस्ट केली का ह्या अशा गावांना किमान 6 महिन्याचा पाणीसाठा, म्हणजे त्या गावाची जी डिमांड आहे त्या गावाच्या डिमांडच्या 6 महिन्याची टोटल नीड, त्या हिशोबाने आपण स्टोरेज टँक केलं तर त्या गावांना त्याचा उपयोग होईल. तसं करून आम्ही ना आता सबमिट केलं आहे रिवाईज करून. आणि त्या छोट्या छोट्या गावांना दुरून पाणी आणून मेंटेनन्सचा खूप प्रॉब्लेम होतो सर. एवढं मोठं स्ट्रक्चर उभं करून त्याचा वापर शेवटी होत नाही, अशाही केसेस झाल्या. त्यामुळे जनरली आपण लोकल सोर्सेस निवडले.
माझं एक साधं म्हणणं आहे, म्हणजे आता तुम्ही हुशार आहे, शिकलेले आहेत, अनुभव आहे आणि मला जे काही थोडंफार कळतं त्यातलं मलाही कळतं आहे. पश्चिम भाग हा सक्सेस करण्यासाठी या स्कीम कशा मांडल्या तर बारकाईने विचार करते. मग आता खाली काय त्याचे सोर्सेस हे चेकआउट आणि किंवा त्याचे निर्णय घ्यायचे अधिकार आपले आहेत. आज तुम्ही जो विषय मांडला, स्टोरेज टँक जर आपण पहिल्यांदा म्हटलं असं का विहीर खणण्यापेक्षा, कारण त्या खाली पाणी म्हणतात ना, ते अडकतच नाही तर परत येणार कुठून? मग आपण विहिरीमध्ये जीव देण्यापेक्षा ते जर आपण जर स्टोरेज आपण जर समजा टँक बांधले असते आणि आता जर आम्ही म्हटलो असतो की बाबा आता आमच्या BDOला आणि तहसीलला की रोजचे इथं या या हौदामध्ये किंवा त्या स्टोरेजमध्ये रोजचे इथं 2 टँकर खाली व्हायला पाहिजे एकाच ठिकाणी त्या गावासाठी, आपण नळाला पाणी दिलं असतं सगळ्या. काय झालेलं आहे तुमचं लक्षात नाही आलं गोष्ट. आपल्याला ही जी चेन आहे, आपल्याला त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पाणी देण्यासाठी जी स्कीम आपण काढलेली आहे, पण त्यांना आपण नळाला पाणी देतच नाही तर मग उपयोग काय होणार?